श्री स्वामी समर्थ. श्रावणातल्या प्रत्येक शुक्रवारी जिवतीची पूजा केली जाते. जिवतीची पूजा मुलांच्या रक्षणार्थ केली जाते. जिवतीच्या पूजेसह कुलदेवी आणि लक्ष्मी मातेची देखील पूजा केली जाते. जिवतीची पूजा केल्यानंतर आपल्याला हा एक मंत्र म्हणायचा आहे. जिवती आईसाठी हा एक मंत्र आपण एक वेळा किंवा 11 वेळा आपण म्हणायचा आहे. यामुळे आपल्या मुलांचं संरक्षण होत असतं. मंत्र तुम्हाला स्क्रीनवर दिलेला आहे, तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेऊ शकतात आणि हा मंत्र जिवतीची पूजा झाल्यानंतर आपल्याला म्हणायचा आहे. जिवतीची पूजा करण्यासाठी आपल्याला या पद्धतीचा एक नाग नरसोबाचा कागद आणायचा आहे. याची पूजा करून आपल्याला धूप, दीप, नैवेद्य, आघाड्याची फुले, पाने, दुर्वा अर्पण करायची आहे. पूजा झाल्यावर नैवेद्य दाखवायचा आहे. जिवती आईची कहाणी वाचायची, आरती करायची आणि हा मंत्र म्हणायचा. पूजा कशी करायची याचा व्हिडिओ आपल्या चॅनेलवर आहे, तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. जिवतीच्या पूजेमुळे घरात आरोग्य, धन, सुख लाभते असे म्हटले जाते. तर मंत्र असा आहे. जरे जीवंतिके देवी बालयुक्ते प्रमोदिनी रक्षाव्रते महाशक्ती पूर्णकामे नमोस्तुते. हा मंत्र तुम्ही एक वेळा, 5 वेळा, 11 वेळा तुमच्या यथाशक्तीने तुम्ही जास्तीत जास्त म्हणू शकतात. धन्यवाद.